पनीर पण नकोय.
नाही पाहिजे ना. सो गाईज, रोज घरचं जेवण कंटाळा आला होता, म्हणून आमच्या इथे एक नवीन असा फूड कॉर्नर झालाय मस्त.
रस्ता घेतला.
तर तो एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही तिघी जणी आलो. डिनर डेट विथ ननद आणि जाऊबाई.
बिल.
सो इथे आम्ही पहिला ट्राय केलेला पदार्थ तो म्हणजे अंडा रोल. खूप छान आहे टेस्टला इथे. And the next thing we have order हे सूप ना पिल थोडंसं त्यासोबतच येतं ना.
तुम्ही सूप खाणार आहे का? ते तसे असतं ट्रिपल हा हा चांगला असेल.
ते नाही एवढं आवडत मला.
मग नको सांगू सूप म्हणा, त्याचे पीसेस होत्या टाक.
आणि हे पनीर रोल आणि इकडे पिझ्झा.
झालं सांग.
मस्त पिझ्झा मला खूप आवडतो.
तिथं सांग ना तिथं.
आणि प्रत्येक घरात हे असलं एक कॅरेक्टर असतंच, काय ना काहीतरी निवडून काढणार. हे बघा, शिमला मिरची तिला अजिबात नाही आवडत आणि आम्हाला खूप आवडते.
आणि असले पण कॅरेक्टर असतात.
हा, <laughs> आम्ही दोघे वेचून खातो. चायनीज खायला खूप आवडतं म्हणून आम्ही बऱ्याचदा येत असतो. पण जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा एकतर नूडल्स संपलेले असतात किंवा राईस संपलेला असतो. आणि आज इथे नूडल्स नाही आहेत, फक्त राईसच आहे. तुमच्यासोबत असं होत असतं का? सो गाईज, हे बघा मस्त असा फालुदा मागवलाय. कसला भारी आलाय ना. तिघींमध्ये एक मागवलाय, कारण आम्ही आता बरंच काय काय खाल्लंय तर आम्हाला संपणार नाही आम्हाला माहिती आहे. सो त्यामुळे एकच मागवलाय.
दोघी तयार नव्हत्या फालुदा खायला, तर मग हे मीच खाणार आहे मला वाटतं.
नाही नाही, असं काही नाहीये. कोण म्हणलं होतं आम्ही तयार नव्हतो? हे एवढं छान बघून कोण खाणार नाही सांगा बरं. आणि हे बघा आमची करामत.
ह्यांची
आणि येताना आम्ही न खाता आलो होतो तरी यांना आमचं वजन झेपत नव्हतं. आता तर आम्ही खाल्लंय, आता आमचं वजन डबल झालंय. आता आम्हाला ह्या कशा नेणार याचा आम्हाला आम्हाला प्रश्न पडलाय.
घरी पोच.
आता माहीत नाही आम्हाला ह्या कशा नेणार आहेत घरी. जर हा ब्लॉग पोस्ट झाला तर समजून जायचं आम्ही सुखरूप होत. नाही नाही पोस्ट झाला तर समजून जा काहीतरी अघटित घडलंय. सो चलो बाय, आता आम्ही निघतोय. सो इथे आमच्या जाऊबाई पेमेंट करून येत आहेत. दख्खन चायनीज खायला आलोय आम्ही. बाजूला एक सोडा शॉप आहे मस्त. आणि एकाच ठिकाणी नाही, बऱ्याच ठिकाणी काय काय खाल्लंय आम्ही. <laughs> प्रत्येक वेगळ्या वेगळ्या ठिकाणचं खाल्लंय. सो सगळीकडे त्यांना, मला खूप कंटाळा आलेला, त्यामुळं मी त्यांनाच पाठवलंय पेमेंट करण्यासाठी. सो आम्ही तिघे इथे आलोय आणि मुलांना त्यांच्या आजीसोबत ढोल ताशा पथक बघायला पाठवलंय. म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये प्रॅक्टिस सुरू आहे, कारण उद्या आमच्या इथे स- शिवजयंती आणि दत्त महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आहे. कारण एक नवीन मंदिर बांधले सोसायटीमध्ये छान असं, तर तिथे मूर्ती बसव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहे. त्यासाठी मोठा प्रोग्राम आहे दोन तीन दिवस. तर त्यामुळे सोसायटीमध्ये ढोल ताशा प्रॅक्टिस चालू आहे. तिकडे गेलेत मुलं आणि आम्ही इकडे आलोय. सो गाईज, फायनली आम्ही निघालो यांच्या भरोशावर. बघूयात आता पोचतोय की नाही ते.
वहिनी.
थांबा. सो इथे हे बघा किती छान कमान लावली आहे, कमान केली आहे. चला मस्त खूप छान सोसायटीमध्ये तयारी चालू आहे. थांबा. सो हे बघा आमची मुले इथे आजीसोबत खाली कशी पळत आहेत आणि इकडे बाजूला तुम्ही बघू शकता मागे मंदिर, उद्याची तयारी चालू आहे सगळी. आणि मुलं आली. विराज, राघव,
ला- काय लागा लागलं?
काय लागलं
काय लागा? हात नाही लावून देतो, रुसलाय वाटतं तो.
राघव? रुसला का तू? रुसलं काय लागलं बाळा?
फुक मार, फुक मारू.
कुठे फिरताय तुम्ही दोघे चंगू मंगू? कसे आहेत आमची चंगू मंगू? आणि बघा इथे किती छान तयारी चालू आहे मंदिराची उद्याची.
चला आपण बघू बाबाकडे.
हम्म? खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलंय इथे. तुम्हाला मंदिर दाखवते, इतकं सुंदर मंदिर बांधलंय. तिकडनं दिसत मंदिर, इकडनं बघूया. मंदिर इथे दिसत नाहीये, थांबा मी तुम्हाला दाखवते.
बापरे, ते बाहेर रडते. थांब थांब थांब, ते बाहेर रडते आणि ते काकू रागवत आहेत.
हम्म. हे बघा खूप छान असं मंदिर आहे. कुठे का? हा, इथे उद्याची तयारी चालू आहे ना सगळी. इथे एक उमराचं झाड होतं, सो त्यामुळे इथे दत्त महाराजांचं मंदिर बांधलंय. बघा खूप छान वाटतंय.
काय पाहिजे विराज? काय पाहिजे? गंमत गंमत पाहिजे. बाबांना आवाज दे.
काय पाहिजे? काय बॅगेत? हा, त्याच्यात ते काय आहे त्याच्यात? काय ह्याच्यात? ह्याच्यात ह्याच्यात आहे तुला.
रघुला द्या आणि रघुला द्या.
कसले खुश झाले ते. हात नाही घालायचा, चल. हे बघ. रघु घे, रघु घे, जा पळ, पळ, पळ.
रघु पळ पळ पळ.
गेला घेऊन. अच्छा. गेला.
बघू, दाखव दाखव दा पादे बाबांना, पादे पादे. दाखव इकडे दाखव, काय दिलं बाबांनी बघू, काय दिलं बाबांनी?